हॅलो नमस्कार, welcome back to my channel. खूप दिवसांनी रेसिपीचा व्लॉग शूट करते. तर इथे ना खलबत्त्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, जिरं, आलं असं घेऊन ते ठेचून घेत आहे, कारण की आपल्याला बनवायचं आहे ज्वारीचं थालीपीठ. तर रात्री काय स्वयंपाक करायचा हा विचार करताना म्हटलं चला थालीपीठच बनवूयात आपण. तर खूप दिवसांनी, ॲक्च्युली खूप महिन्यांनी मी असं रेसिपी वगैरे शूट करते. I don't know का मध्यंतरी मला असं वाटत होतं काय शूट करायचं, कशाला शूट करायचं, म्हणजे अचानक ते स्टॉप झालं अशा पद्धतीने. तर म्हटलं नाही आपण करायला पाहिजे, कुठेतरी छान फील होतं ते आणि चांगलं मला वाटायचं, पण अचानक का माहिती असं झालं. तर मी आता पुन्हा सुरुवात केली. तर इथे चांगला ठेचा तो बनवून झाला. त्याच्यानंतर एक कांदा घेतला, तो बारीक चिरून घ्यायचा. माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत ना, त्यांना हा प्रश्न असतो की एवढ्या मोठ्या चाकूने तू कांदा वगैरे कसं कटिंग करते, आम्हाला तर भीती वाटते वगैरे. पण आता ना मला ॲक्च्युली सवय झाली आहे, म्हणजे हा चाकू माझा फेवरेट आहे. ह्याच्याने ड्रायफ्रूट्स प्रचंड सुंदर पद्धतीने कट होतात. फक्त त्याला व्यवस्थित धार करून वगैरे तुम्हाला आणायला लागते. एक तीन चार महिन्याने ना बोथट होते धार, पण एकदा तुम्ही करून घेतलीत ना की आरामात तीन चार महिने ती चालते. तर मला पण आधी असं वाटलेलं की ह्या चाकूंना धार लागत नाही, पण ह्या चाकूंनासुद्धा धार करून आणावी लागते अगदी दोन तीन महिन्यानंतर, लगेचच नाही. तर तुम्ही बघू शकता आता कसा इझिली मी हा कांदा कापलेला आहे. तर आमच्याकडे ही दरवेळेला ही गंमत असते की तू कसं यार कापते वगैरे असं बारीक असा चिरून घेते. तर इथे मी ऑलरेडी एका बाउलमध्ये कोथिंबीर आहे ती चिरून घेतलेली आहे, त्यामध्ये हा कांदासुद्धा ॲड करते आणि एका बाजूला ठेवून देणे. तर आपल्याला ज्वारीचं थालीपीठ बनवायचं, त्यासाठी इथे मी ज्वारीचंच पीठ घेणार आहे. तर इथे चांगली परात घेतली आहे छानपैकी, त्याच्यामध्ये तीन चार चमचे म्हणजे तो एक जो कप असतो त्या ह्याच्याने मी चार कप असं ज्वारीचं पीठ घेतलेले आहे. आपल्या घरात जेवढे मेंबर्स आहेत किंवा जेवढी लोकं आहेत त्या हिशोबाने आपल्याला सगळं घ्यायचं घ्यायचं आहे. त्याच एका कपाने मी तांदळाचं पीठ घेतलेलं आणि एक कप बरोबर चण्याचं पीठ हलकंसं थोडंसं वरून घेतलं. त्यानंतर यामध्ये कांदा, कोथिंबीर घातली. आधी ती सगळी पिठं व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर यामध्ये घातलं कांदा आणि कोथिंबीर आणि त्याचप्रमाणे जो ठेचा वाटून घेतला होता हिरव्या मिरचीचा, हिरवी मिरची, लसूण. मी थोडंसं कमी तिखट केलं कारण की मुलं पण खाणार होती, तेच मुलांना पण सवय लागली पाहिजे त्यासाठी, त्यामुळे थोडंसं कमी मिरचीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त कमी जास्त करू शकता. मी इथे दोनच मिरच्या घेतल्या होत्या, जास्त घेतल्या तर अजून छान लागतं. त्याचप्रमाणे इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तीळ वगैरे टाकायचं होतं पण मुलांचा अभ्यास होता एका बाजूला चालू आणि त्यांच्या गडबडीमध्ये मी विसरून गेले की ते टाकायचं आहे म्हणून. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हे कोरडे जिन्नस आधी एकत्र करून घेतले आणि ज्या पद्धतीने आपण भाकरी करण्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित सगळं आहे मळून घेतलेलं आहे. लगेच एकदम असं भरपूर पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण ते पीठ मळून घ्यायचं आहे.
तुम्ही आता बघू शकता इथे छान आहे पीठ मळून झालेलं आहे. चव घ्यायची जरा पिठाची, मिठाचा अंदाज घ्यायचा. आता एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. दहा पंधरा मिनिटानंतर एक रुमाल घेतला, चांगला ओला करून घेतला आणि त्यावरती आपण ज्या पद्धतीने धपाटे वगैरे करतो त्या पद्धतीने पीठ घेतलं आणि त्यावर असं चांगला ओल्या हाताने छानपैकी असं थापून हे थालीपीठ बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ पण अगदी व्यवस्थित मुरलेलं आहे, छान झालेलं आहे पीठ. तर इथे ओल्या हाताने क पीठ घ्यायचं आहे आणि असं छान पद्धतीने थापून घ्यायचं आहे. इथे मस्त तवा तापला होता, त्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा घालायचा आणि आपण हे थापलेलं जे थालीपीठ आहे त्यावरती असं छान रुमाल ठेवून ते काढून घ्यायचं. थोडंसं बाजूने तेल वगैरे सोडायचं आणि एक दोन तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ते छान शिजायला द्यायचं. ते जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपण इथे दुसरं आहे ते थालीपीठ बनवून घ्यायचं. म्हणजे पटापट आपली थालीपीठं होतात, उगीच त्याची वाट बघत बसायची नाही. आपलं एक दोन मिनटं झाले, आपलं एक थालीपीठ था थापून असतोपर्यंत इथे ते छानपैकी शिजतं एका बाजूने. त्याच्यानंतर असं उलटून घ्यायचं आणि छान पद्धतीने असं खरपूस लाल रंग येईपर्यंत जरा छानपैकी भाजूनच घ्यायचं. आणि इथे आपलं हे थालीपीठ आहे ते तयार झालेलं आहे. मला अपेक्षा नव्हती ॲक्च्युली की मी हे बनवेल आणि माझ्या मुलांना आवडेल, कारण मुलांसाठी हा पहिला पहिल्यांदाच ही रेसिपी होती की असं ज्वारीचं थालीपीठ वगैरे बनवणं. पण मुलांना ॲक्च्युली खूप आवडलं. जेव्हा असं कधी वाटतं की अरे आपला रुमाल निघत नाही तर पटकन पाण्याचा शिंतोडा मारायचा, म्हणजे तो रुमाल असतो तो पटकन निघतो. कधी कधी काय होतं गॅस फास्ट असतो किंवा तवा चांगला तापलेला असतो, त्याच्यामुळे तो रुमाल कधी कधी चिटकून राहतो. तर घाबरायची काही गरज नाही, थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारला की ते व्यवस्थित होऊन जातं. तर अशा पद्धतीने इथे ज्वारीची थालीपीठं आहेत ते मी सगळ्या पद म्हणजे बनवून घेतली, बऱ्यापैकी पाच सहा अशी बनवून घेतली, कारण की संध्या रात्र पण होत आली होती, मुलांना पण भूक लागली होती. आणि एवढ्यात मान्य आणि मलांक आले, त्यांचं काय चाललंय काय चाललंय कसलं पीठ बनवलंय मान्याचं चालू होतं. आणि मान्याला खूप क्युरिओसिटी असते खाण्याच्या बाबतीमध्ये, वेगवेगळ्या रेसिपीज तिला आवडतात ॲक्च्युली. तर तिला म्हटलं थालीपीठ आहे, तर दे दे, मलांकला पण भूक लागली होती. मग त्या दोघांना एक एक तुकडा आधी मी दिला, म्हटलं बघू आधी याला थोडंसं देऊन काय वाटतंय ते. आणि मेन म्हणजे मलांकला पण आवडलं. मान्याचे तुम्ही हात बघितले असतील, मान्यालाही खूप आवडलं. आणि मग काय, मग ते चालूच होतं, खेळता खेळता मुलांचं खाणं एका बाजूला चालू होतं. त्याच्या पद्धतीने ज्वारीची थालीपीठं घरामध्ये बेसिकली मेन म्हणजे माझ्या मुलांना खूप आवडले. लहान मुलांसाठी खरंच हे पौष्टिक असा पदार्थ आहे. जी मुलं अजून जेव्हा म्हणजे भाकरी वगैरे खात नाहीत किंवा भाक म्हणजे अशा भाज्या वगैरे खा खात नाहीत, त्याच्यामध्ये पालेभाज्या वगैरे बारीक चिरून तुम्ही देऊ शकता. तर इथे सरबती चालूच होती. <laughs> तर अशा पद्धतीने तर आजचा हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. बाय.